सोलापूर हो आपल्या सगळ्यांचं स्वागत जी एम सी तर एकेकाळी एक एशियातलं सर्वात मोठं मेडिकल कॉलेज म्हणून गणलं जायचं शंभर शंभर वर्ष या इमारतींना झालेले आहेत आणि म्हणूनच आपण मागच्या काळामध्ये याचा एक मास्टर प्लॅन तयार करून एक हजार कोटी रुपये देऊन अद्यावत अशा प्रकारच्या सगळ्या व्यवस्था या ठिकाणी झाल्या पाहिजेत या संदर्भातलं काम सुरू केलं होतं त्या दृष्टीने त्या कामाची प्रगती पाहण्याकरता या ठिकाणी मी आलो दोन्ही ठिकाणी कामं चाललेली आहेत कामं प्रगतीपथावर आहेत पण त्याची गती वाढवण्याची आवश्यकता आहे काही छोट्या मोठ्या त्रुटी त्याच्यामध्ये आहेत त्या दूर करण्याची आवश्यकता आहे त्यासंदर्भात नीट आळावा घेतलेला आहे निधीची कुठेही कमतरता या ठिकाणी नाही किंवा पडणारही नाही त्यामुळे वेळेत ही सगळी कामं आणि चांगल्या क्वालिटीची झाली पाहिजे कुठेही क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज होऊ नये ही दोन्ही जी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयं आणि इस्पितळं आहेत ही एखाद्या चांगल्या खाजगी रुग्णालयापेक्षा किंवा मेडिकल कॉलेजपेक्षा देखील चांगल्या दर्जाची आपल्याला बनवता आली पाहिजे तसा आमचा प्रयत्न आहे त्यादृष्टीने आज हा सगळा आढावा घेतलेला आहे काम चांगल्या प्रकारे चाललं आहे पण त्याची गती वाढवण्याची आवश्यकता आहे त्याच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत आणि एप्रिलमध्ये पुन्हा मी या ठिकाणी व्हिजिट करणार महाविकास आघाडी तुटण्याच्या मार्गावर आहे स्वतंत्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढणार असं डिक्लेअर केलेल्या दोन पक्षांनी स्वबळावर लढणार असं माझं म्हणणं त्यांनी एकत्रित लढावं वेगळं लढावं की राहील की तुटेल याच्याकडे आमचं लक्ष नाही महाराष्ट्राला प्रगतीकडे नेण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि पुढच्या सगळ्या निवडणुकांमध्ये जनतेचा आशीर्वाद आमच्यासोबत राहील नितेश राणे काय आहे की ईव्हीएम चा मतलब हेवरी वोट अगेन्स्ट मुल्ला मी त्यांनी काय म्हटलं ऐकलं नाही त्याच्यामुळे तेजा त्याच्यावर उन्होंने क्या बोला है ये मैंने सुना नहीं है इसलिए उसके ऊपर मैं कोई प्रतिक्रिया नहीं दूंगा देवेंद्र जी काल आपण म्हणाले होते की उद्धव ठाकरे हे मित्र होते आता राज ठाकरे मित्र आहे यावर आज शिवसेनेची एक अधिक भूमिका आली की देवेंद्र फडणवीस नाही ठरवणार कोण कुठे जाणार भविष्यामध्ये त्यांनी आमचा पक्ष तोडला आहे ही कुठली आयडिया होती त्यांना त्यांचं मत त्यांनी व्यक्त केलं मी माझं मत व्यक्त केलं त्याच्यावर मी मी काय बांधील थोडी आहे का याच्यावर मत व्यक्त कराल ते रिकामपेकडे रोज बोलतात मी काय रिकामपेकडे थोडी माझं सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका